ओम श्री परमात्मने नमः. श्री गुरुपादुकाभ्यां नमः. पूजनीय स्वामी भक्त डॉक्टर सुषमाताई वाटवे लिखित सद्गुरूंच्या सान्निध्यात भाग तिसरा या पुस्तकाचं क्रमशः वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया या पुस्तकातील 1982 या शीर्षकाच्या लेखाचा भाग चौथा. स्वामीजींच्या आज्ञेप्रमाणे पुणे पणजी दौरा करण्यासाठी माझं सर्व सामान मी 2-3 खांद्यावरील बॅगमध्ये भरून पुणे सोडलं. माझ्या सामानात 2 टेप रेकॉर्डर्स, 50 कोऱ्या कॅसेट्स, वायर, बोर्ड, स्वामीजींचे विक्रीचे ग्रंथ, माझे कपडे, थोडं अंथरूण पांघरूण असं सर्व होतं. आपण एकट्यानं सर्वत्र एसटीनं प्रवास करायचा आहे अशी मनाची तयारी होती. पण आता लक्षात येतं, स्वामीजी दर प्रवासात अगदी सहजपणे कुणी ना कुणी साधक व्यक्ती अथवा साधक दाम्पत्य माझ्याबरोबर देत. ती मंडळी माझं सामान उचलायला, मला मुक्कामावर घेऊन जायला मदत करीत. ज्या गावी कार्यक्रम असे त्या गावी जिथं स्वामी सरलाताई उतरणार असतील तिथं मी जाऊन आधी पोहोचायचं. स्वामीजींना जशी हवी तशी तिथं त्यांच्या खोलीची व्यवस्था करायची. स्वामींचं ध्यान, स्नान, खाणंपिणं याविषयी आगाऊ सूचना देऊन तसं त्यांना मिळतं ना जातीनं पाहायचं. त्यासाठी रात्री स्वामी सरलाताई झोपल्यावर 11 वाजता दुसऱ्या जवळच्या खोलीत झोपायचं. दुसरे दिवशी स्वामीजी 5ला उठणार, त्यापूर्वी उठून आपलं सर्व आवरून त्या दोघांना सर्व आवरायला मदत करायची. ध्यानाच्या वेळी सर्वांबरोबर ध्यान, ध्यानानंतर लगेच स्वामीजी 10-15 मिनिटं काही बोलत ते टेप करायचं. मग स्नानाची तयारी, अनुग्रहाची तयारी, त्यानंतर खाणं, दूध आवरून सत्संगासाठी हॉलवर जायचं. तिथं टेप लावण्याची व्यवस्था करून स्वामीजींचा परिचय 10-15 मिनिटात करून द्यायचा. सत्संग प्रश्नोत्तरं टेपवर घ्यायची. लगेच बरोबर नेलेले ग्रंथ विक्रीसाठी उभे राहायचे. नवीन ओळखी, त्यांचे पत्ते लिहून घेणं हे सर्व काम चाले.
कार्यक्रम संपला की दोन्ही गाड्यातील मंडळी निघून जात. स्थानिक मंडळी मी व माझं सामान घेऊन मला मुक्कामावर आणून सोडत. स्थानिक मंडळी मला विचारत नसत, पण त्यांच्या चेहऱ्यावर प्रश्नचिन्ह असे की बाकीची पुणेकर मंडळी दोन गाड्यातून येतात, कार्यक्रम ऐकतात आणि निघून जातात. एकट्या सुषमाताई मात्र सर्व कामं एकट्यानं करताना दिसतात आणि एकट्याच प्रवास करतात. असं का? स्वामीजींबरोबर ज्या दोन गाड्या होत्या त्यातील स्वामीजींना घेऊन जाणारी गाडी स्वामी सरलाताईंना त्यांच्या मुक्कामावर सोडून इतर पुणेकर मंडळींची जिथं उतरण्याची व्यवस्था केलेली असेल तिथं ती जात आणि जिथं स्वामीजींचा मुक्काम असे तिथं व्यवस्थेसाठी माझी स्वतंत्र राहण्याची सोय असे. सातारचा मुक्काम झाला. कोल्हापुरात एका जुन्या वाड्यातील एका खोलीत स्वामी सरलाताईंची व्यवस्था केली होती. तिथंही असाच भरगच्च कार्यक्रम, he went, he saw and he conquered असं सर्वत्र होत असे. सर्व श्रोते खूप खुश होऊन जात. स्वामीजी मात्र थकून जात, पण त्यांना मनातून अतिशय आनंद असे. घरी परतल्यावर जास्त बोलणं शक्य नसे, पण स्वामीजी एवढंच म्हणत, लोकांच्यात भाव खूप आहे, त्याचं एक्सप्लॉयटेशन होतं आहे, ते बंद होऊन त्यांच्या भावाला नेमकं मार्गदर्शन पाहिजे. रजोगुणी तमोगुणी मंडळी या क्षेत्रात शिरल्यानं परमार्थाच्या प्रांतात फार गोंधळ माजला आहे. परमार्थ करणारी जी थोडी सत्वगुणी मंडळी असतील ती कोणत्याही संप्रदायाची असोत, त्यांना आपण एकत्रित करून शुद्ध परमार्थ सांगितला पाहिजे, त्यांना साधनेला लावलं पाहिजे. कोल्हापूरच्या कार्यक्रमात स्वामी स्वरूपानंदांचे बरेच अनुगृहीत सहभागी झाले होते. त्यांना स्वामीजींनी सोहम ध्यानाची प्रक्रिया करून दाखवली. सोहम आणि ओम राम कृष्ण हरी याचा अर्थ उलगडून सांगितला. स्वामी स्वरूपानंदांना नेमकं काय अभिप्रेत होतं तेही सांगितलं. कोल्हापूरला थोड्या लांब अंतरावर रात्री एक कार्यक्रम होता. दोन्ही गाड्या घेऊन पुणेकर मंडळी स्वामीजींबरोबर गेली, परंतु माझ्याबरोबर यायला स्थानिक व्यक्ती लवकर मिळेना. मला प्रश्न पडला, कसं जायचं? कार्यक्रमाची वेळ होत आली होती. कार्यक्रमापूर्वी स्वामीजींचा परिचय करून देण्याचं काम सुषमाताईंचं, पण त्या अजून आल्या नाहीत. शेवटी पुणेकर साधकांपैकी एका व्यक्तीनं हे काम करावं असं ठरत होतं, पण तशी कुणालाच बोलायची सवय नव्हती आणि तशी कुणाची तयारीही नव्हती. तेवढ्यात मी तिथं पोहोचले आणि पुढे कार्यक्रम सुरू झाला.
मी परिचय करून दिला आणि लगेच टेप रेकॉर्डरचं कनेक्शन जोडून टेप करण्याचं काम सुरू केलं. या सर्व धावपळीचा देहावर काय परिणाम होत होता याकडे लक्ष द्यायला मला तर वेळच नव्हता. पण मन मात्र व्यग्र होत होतं की असं का? स्वामींबरोबर येणारी इतर मंडळी मला या कामात सहकार्य का करीत नव्हती? हे का माझं वैयक्तिक काम होतं? हे स्वामी कार्य होतं ना? मग ही मंडळी कशासाठी बरोबर आली होती? स्वामीजींच्या गाडीबरोबर आणखी एक गाडी असावी म्हणून. मनात विचारांचा गोंधळ उडे, पण मी ठरवलं होतं, आपण काही बोलायचं नाही, आपण आपलं काम करत राहायचं. आज एवढंच. यानंतरचा भाग उद्या ऐकूया. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी माधवनाथ महाराज की जय. हरि ओम तत्सत.